करतोय की आपला ताड हदगाव जिल्हा परिषद आहे सर्वसाधारण उमेदवारासाठी आहे. तुम्ही मागच्या उमेदवाराला संधी देणार का पुढच्या नवीनला संधी देणार, महायुतीला कौल देणार का महाविकास आघाडीला कौल देणार का तिसरी आघाडीला मत देणार का अपक्षाला देणार, तुमचं मतदान कोणाला, त्या संदर्भात तुम्ही काय सांगाल?
नक्कीच. गेल्या वर्षी जे पाठीमागील हे त्यावेळेस खूप चांगले कामं गावाकडे झाले आणि जनतेचा कौल तर आहेच गेल्या वर्षीच्या यांच्या मतदान याच्यात.
मग तुमचा कल कोणाकडे राहील?
आमचा बी.
तुमचा म्हणजे सत्ताधाऱ्याकडे राहील का विरोधात राहील का महाविकास आघाडी राहील?
सत्ताधारीच.
सत्ताधारी का महायुती?
महायुती.
पण महायुतीच्या काळात लोकांचं दुष्काळी अनुदान भेटलं नाही, परत अतिवृष्टी अनुदान भेटलं नाही, त्याबद्दल नाराजी होऊन असं तुम्हाला नाही वाटत? काही नाराजी नाही का तुमची?
नाराजगी आहे ना आता, पण भेटेल ना, ते तर कुठून पैसे आणणार?
हा? असं आहे का?
हा, मग.
तरी पण तुमचा कल तिकडे वा वा, हे तरुण मतदार आहे, यांचा कल महायुतीच्या बाजूने आहे.
आहेच.
धन्यवाद दादा. तुमचा जिल्हा परिषदचा आमचा आम्ही आमच्या चॅनलच्या वतीने सर्वे करतोय, बोल मतदार बोल, बोल मतदाता बोल. तुमचं मतदान जिल्हा परिषद सर्कलचा तुमचा प्रतिनिधी हा कसा असावा? महायुतीचा असावा, महाविकास आघाडीचा असावा, जुना असावा का नवा असावा, का अपक्षाला संधी देणार? नेमकी तुमचं मतदान कोणाला, त्या संदर्भात तुम्ही काय सांगा?
आम्ही ज्यांची सत्ता चालू आहे त्यांनाच करणार, भाजपला, भाजपला.
असं आहे का?
हो.
भाजपलाच का?
हो.
भाजपलाच का?
भाजप कामं केले त्यांनी.
कामं केले?
हो.
तुमच्या गावात काय काय कामं झाली?
आमच्या गावात अंडरग्राऊंड नाले झाले, रस्त्याची कामं झाली, लाईटची कामं झाली.
तुमच्या मागच्या जिल्हा परिषदच्या सदस्याने किती कामं केली इथे?
हा, त्यांनीच केले ना.
त्यांनीच केले का?
हो.
मग तुम्ही त्याला संधी देणार का जो पक्ष देईन नवीन त्या उमेदवाराला संधी देणार?
नाही, त्यांनाच देणार.
हा?
त्यांनाच देणार.
त्यांना देणार का? तुमचं नाव काय?
आमचं नाव राधाकृष्ण गायकवाड.
राधाकिशन गायकवाड. हे होते राधाकिशन गायकवाड, यांनी सांगितलं जुन्याला संधी देणार, महायुतीच्या बाजूने यांचा कौल राहणार आहे. धन्यवाद. राम राम.
राम राम.
काय म्हणता, कल काय म्हणतो, हवा काय म्हणती?
हवा काय?
हं?
हवा हे भाजप.
भाजप जी आहे का? पण दुष्काळी अनुदान असं
आता येईन, आता आता काय एका दिवसात सगळं वाटप होत असतं काय? होता होता होईन.
होता होता होईल काय? अच्छा.
असं काय सगळं एका दिवसात भाकर खाल्ल्यानं दुसऱ्या रोजी भूक लागत नाही काय?
अच्छा अच्छा.
होईन आता वाटप होईनच आहे, आलेलं आहे ते वाटप होणारच आहे.
म्हणजे तुमचा कल हा 100% महायुतीच्या बाजूने.